तैलंग देशाकडे प्रवास करते झाले. गोदाच्या संगमावरती आले. पश्चिमेकडनं येताना बारा ज्योतिर्लिंगांपैकी अवंढ्या नागनाथ आणि परळी वैद्यनाथ या दोनही क्षेत्रांचं दर्शन घेतलं आणि पुढे गोदा काठाकडे आले. गोदा काठेनंतर हा अरण्याचा परिसर सुरू झाला. तो अरण्य, ते अरण्य म्हणजे पहिलं दुसरं काही नाही, हा सगळा दंडकारण्याचा भाग, वनाचा भाग, जंगलाचा भाग. आणि त्या जंगलामधनं प्रवास करताना अगदी नीरव शांतता, अगदी नीरव, हिंस्त्र पशूंचा वावर असलेला तो भाग. आणि त्या शांततेमध्ये शांतता सुद्धा भीती द्यावी इतकं भयंकर वातावरण. आणि अशा शांत वातावरणामधनं, एकांतामधनं ज्यावेळी हे तीनही नाथ प्रवास करू लागले त्यावेळी मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना विचारायचे, गोरक्षा बाबा, आपण फार गर्दीच्या रस्त्यानं चाललोय, इथे फार दाट झाडी आहे, पाऊल ठेवायला सोपी वाट नाही, आपण एवढ्या दाट झाडीतनं, एवढ्या गर्द झाडीतनं चाललोय, आपल्याला काही होणार तर नाही ना? गोरक्षनाथ विचार करायचे, हे कोण बोलतंय, हे कोण बोलतंय? सामान्य माणसाने ही गो कथा केली असती तर ती गोष्ट वेगळी, पण ज्याच्या आणि जगाच्या मध्ये भिन्नत्व राहिलं नाही, फिटला संदेहो निमाले दुजेपण, अशी ज्या मच्छिंद्रनाथांची भूमिका आहे, ज्यांना हिंस्त्र पशु त्यांच्यासाठी घातक नाहीच आहे का? कारण ते त्याच्याशी एकरूप झालेले आहेत महाराज. आपलं चित्त जर निर्मळ असेल ना तर आपल्याला प्रत्येक जीवाशी संगती साधता येते, जगातल्या प्रत्येक गोष्टीबरोबर आपली कंपनं मिळवता येतात, त्याच्यासारखं आपल्याला होता येतं. सांगेल मी पुढं, पण त्यासाठी काय पाहिजे? आपला मनाचा मार्ग निर्मळ पाहिजे महाराज. नाहीतर आपलं चित्त जर मलिन असेल आणि मलिन चित्तातनं आपण जर विश्वात्मकतेची अपेक्षा करत असाल तर आपण चुकीचे आहे महाराज, आपला मार्ग चुकलेला आहे. गोरक्षनाथ हा विचार करताय की भीतीची भाषा भाषा जे बोलतायत ते या भीती आणि भयापासून फार दूर गेलेले आहेत, ते या मार्गात आलेलेच नाहीये. भीती भय त्यांना काही करत नाही. पण झाली घटना अशी, की गोरक्षनाथ विचार करताय, एवढं सगळं भीतीच्या पुढे गेलेला महात्मानी घाबरतो, नेमकं काय कारण असलं पाहिजे? अशी घटना झाली होती ज्यावेळी गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना आणायला गेले होते, त्यावेळी काल जसं मी सांगितलं त्यांच्या मनात एक शंका आली होती. काय? आपले गुरुजी एवढं एवढा काळ त्या राजवैभवामध्ये राहिले, आता त्यांना परत संन्यस्त वनवासी जीवन हे योग्य राहील का, त्यांना ते स्वीकारलं जाईल का, ही शंका त्याच्या मनामध्ये. आपले गुरुजी त्याच्या मोहात तर गुंतले नाही ना, मग गुंतले की नाही हा सगळा विचार मांडण्याच्या विचारामध्ये ते होते. पण मग आता हे मच्छिंद्रनाथांना कळाल्यानंतर मग मच्छिंद्रनाथांनी विचार केला, याच्या डोक्यातली ममतेची शंका तर काढली, ऐश्वर्याचं काय, त्यासाठी हे सगळं केलं महाराज. मच्छिंद्रनाथ घाबरायचे, भीती वाटायची, नेमकं काय झालं, नेमकं काय झालं, नेमकं काय झालं. आणि शेवटी गोरक्षनाथांच्या मनामध्ये जी शंका आली, त्यांना वाटलं की या सगळ्या वृत्तीच्या पुढं गेलेला महात्मा घाबरतोय म्हणजे काहीतरी भूतकाळात गणित चुकलेलं आहे, मागच्या काळात काहीतरी गणित चुकलेलं आहे. तैसा नव्हे अनिक अर्थ गोरक्षांचा लोभी स्वार्थ, पाहावया परीक्षेत मच्छिंद्रनाथ उदेला. काय नेमकं गणित बिघडलं हे पाहण्याकरता मच्छिंद्रनाथ अज्ञानपण धारण करतात. मला फार भीती वाटते गोरक्षा, या वाटेने आपल्याला काही अडचण तर येणार नाही ना, या वाटेने आपल्याला काही भीती तर वाटणार नाही ना. गोरक्षनाथ म्हणतात गुरु घाबरत नाही कुणालाच, आतापर्यंत कुणी घाबरला कुणाला घाबरले नाही. भूता प्रेतांना यांनी दाबून ठेवलं होतं, आपण कथा मागं पाहिली ना, भूता प्रेतांना ज्या मच्छिंद्रनाथांनी स्तंभित करून ठेवलं होतं ते चोट्या वामट्याला घाबरल का? नाही घाबरणार महाराज. मग जे भूता प्रेतांना कधी घाबरले नाही ते माणसाला, माणसातल्या चोरांना कसे घाबरताय, हा जरा प्रश्न पडला. नेमकं काय आहे, कोणापासून कोणाला भीती याची एक शृंखला आहे महाराज. कोणापासून कोणाला भीती.
त्या भगवान शंकरांच्या बाबतीत असं सांगितलं जातं की आपण आपल्या संसाराचं रडगाणं भगवान भोलेनाथांच्या समोर मांडतो, पण त्यांचं दुर्दैव त्यांच्या जीवनात आपल्यापेक्षा मोठं दुःख आहे, त्यांनी कोणासमोर मांडायचं? कोणतं? जरा नीट विचार करा. ऐकताय ना तुम्ही? झोप नाही लागली ना कुणाला? अजून नाही लागली? लागल्यावर सांगा. ऐका, भगवान शंकरांचं कुटुंब पहा. त्यांच्या कुटुंबात चार व्यक्ती आहेत. भगवान शंकर, पार्वती माता, गणपती बाप्पा आणि कार्तिकेय महाराज. या चौघांची वाहनं काय काय पहा. भगवान शंकरांच्या गळ्यामध्ये साप आहे, ज्याच्यावर बसतात तो नंदी आहे, म्हणजे गाईच्या कुळातलं. पार्वती ज्याच्यावर बसते तो वाघ आहे. गणपती बाप्पा ज्याच्यावर बसतात तो उंदीर आहे. कार्तिकेय ज्याच्यावर बसतात ते मोर आहेत. आता तुम्ही बघा, उंदराचं आणि सापाचं कधी पटत नाही, बरोबर आहे ना? उंदराचंच ना? उंदराचं आणि सापाचं कधी पटत नाही. म्हणजे पोराच्या वाहनाची आणि बापाच्या गळ्याची कधीच मिठी पडत नाही. बरं, सापाचं आणि मोराचं कधी पटत नाही. मोर कायम सापावरती आघात करतो. इथे दोन्ही पोरांची बापाशी वाद. बरं, त्यांचं वाहन नंदी आणि बायकोचं वाहन सिंह, वाघ. वाघाचं आणि गाईचं जमतं का? जमतं का? जमत नाही. म्हणजे पोरांच्या वाहनाशी जमत नाही, बापांच्या वाहनाशी जमत नाही. आपण भगवान शंकरांकडे विनंती करतो, आमचा संसार सुखी ठेव, त्यांनी कोणाकडे गाऱ्हाणं मांडायचं? भगवान शंकराचं गाऱ्हाणं कोणाकडे येऊ द्यायचं? गणित कठीण आहे. मला सांगायचं काय, या सगळ्यांना एकमेकापासून भीती आहे. तशी माणसं एकांत रस्त्यानं चालली आणि जर घाबरत असेल ज्या अर्थी आपल्या बरोबर कोणीतरी आहे आणि तरी सुद्धा भीती वाटते, शंभर टक्के ज्याच्याकडं पैसा आहे त्याला चोराची भीती आहे, ज्याचं मन कमकुवत आहे त्याला या सगळ्या अदृश्य शक्तींची भीती आहे. आपले गुरुजी याला घाबरत नाही. शंभर टक्के ज्या अर्थी घाबरत आहे, भूताप्रेतांना घाबरले नाही, पण ज्या अर्थी घाबरतायत म्हणजे शंभर टक्के आपल्या गुरूंकडं काहीतरी काय असलं पाहिजे, आपल्या गुरुकडं काय असलं पाहिजे. तुम्ही ऐकताय ना, पण काहीतरी श्रीराज्यात त्यांनी शंभर टक्के हा कथाकार कीर्तनकार झाला असन, भरपूर कथान kirtan करून याने चांगले पाकिट मिळवले असतील याने म्हणे शंभर टक्के याच्याकडे भरपूर पैसा असला पाहिजे म्हणून हे घाबरतायत. नेमकं काय हे पाहण्याकरता गोरक्षनाथांनी एक युक्ती केली महाराज. त्या कनकविटे समाकृती पाषाण पाहुनी गोरक्ष जती झोळीत घालुनी कक्षे प्रती पुन्हा नेसवी झोळीते. गोरक्षनाथांनी एक उपाय केला. ते असे पटपट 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 चालू लागले, वेगानं चालू लागले. ते इतके वेगाने चालू लागले की तो मीननाथ आणि मच्छिंद्रनाथ मागे राहतील असे जोरात चालायचे. आणि वेगाने चालत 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 भरपूर अंतर गेले. मागं पाहिलं, भरपूर अंतरावर आपले गुरुजी आणि मीननाथ आहेत. विचार केला आपण आता एखाद्या ठिकाणी थांबू. म्हणून बरोबर गोरक्षनाथांनी एखाद्या पाण्या एक पाण्याची जागा पाहिली, जिथं पाणी पिता येईल, स्नान करता येईल अशी जागा पाहिली. प्रहर बदलण्याची वेळ, ती वेळ धरून त्यांनी ती जागा पाहिली. आणि वेळ धरून जागा पाहिल्यानंतर पुढं जाऊन थांबले. ते पुढं जाऊन थांबले, हे दोघंही मागत नापले धापा टाकत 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 आले. आणि थांबल्यानंतर मग गोरक्षनाथांनी कपडे काढून स्नान केलं. सांगितलं, गुरुजी आता प्रहर बदललाय, पाणी पण आपल्याला जागेवरती आहे, स्नान करून घ्या. स्नान करून घ्या म्हटल्यानंतर मच्छिंद्रनाथाने झोळी काढली, झोळी काढली इथपर्यंत ठीक आहे, पण झोळी ठेवायचं बाकी त्यांना भीती वाटू लागली. गोरक्षनाथ वाट पाहत आहे, झोळी ठेवतील जातील, झोळी ठेवतील जातील, वाट पाहत आहे. पण काही केल्या मच्छिंद्रनाथ झोळी सोडेना. गोरक्षनाथ म्हटले, गुरुजी जा पटकन स्नान करून या, आता किती वेळ इथं थांबता. मग जेव्हा शेवटी नाईलाज झाला आणि मच्छिंद्रनाथांनी अशी दापून दडपून त्या मीननाथाला सांगितलं, इथं बस, ही झोळी सांभाळ, ही झोळी सांभाळ. त्या मीननाथाच्या जवळ झोळी दिली. मच्छिंद्रनाथ गेले स्नानाकरता निघून. मच्छिंद्रनाथ स्नानाकरता गेले आणि इकडं गोरक्षनाथ मीननाथाच्या जवळ आले, ती झोळी दे म्हणे इकडं. आता ते जरा आडदांडच काम होतं ते, <laughs> झोळी दे इकडं. महाराज आता ते मीननाथ लहान होता बिचारा, ते कशाला विरोध करत बस, त्यांनी पाहिलं होतं याच्या नादाला लागला का हा नीट काय करतो, <laughs> धुवून काढतो महाराजा. त्याचं धुणं पाहिलं होतं. मीननाथाने आपली गपचूप झोळी देऊन टाकली. आणि महाराज जेव्हा गोरक्षनाथाने ती झोळी पाहिली, आतमध्ये एवढी मोठी जाड सोन्याची वीट होती महाराज, वीट. मग त्यांना कळालं, बायकोने नवरा सोडला, मैनावतीने मच्छिंद्रनाथ सोडला, पण नुसत्या पोराची नाही म्हणे, धनाची सुद्धा उपाधी माग चिकटून दिली म्हणे याने बायकोने. मग त्या मा-, गोरक्षनाथांनी ती वीट काढली आणि हे इतकी दूर फेकून दिली महाराज. ती वीट जशी पडली ती नेवासा तालुका, नेवासाच्या पुढे सोनई गाव, सोन्याची वीट त्या गावात पडली म्हणून त्या गावाला नाव पडलं सोनई. इथे सोन्याची वीट तिथं पडली म्हणून ती सोनई झाली. आणि मग आता ही झोळी हलकी वाटेल, मग एक काम करू म्हणे, त्या सोन्याच्या विटीच्या मापाचा एक दगड शोधला महाराज त्याने आणि तो दगड बरोबर त्या झोळीत टाकला. मीननाथाच्या जवळ झोळी देऊन टाकली, सांभाळ म्हणे. स्नान करून आले, मीननाथाच्या हातात झोळी पाहिली, ठीक आहे हरकत नाही, झोळी खांद्यावर घेतली, कपडे घातले आणि पुढच्या प्रवासाला निघाले. आता पुढच्या प्रवासाला निघाल्यानंतर आता गोरक्षनाथांना माहिती होतं हे घाबरत का होते ते, घाबरण्याचं कारण कळालं होतं. गोरक्षनाथांना माहिती होतं मच्छिंद्रनाथ का घाबरतायत, कारण कळालं होतं. गोरक्षनाथ बळच जोर जोरात जोर जोरात पुढे चालायचे.
मच्छिंद्रनाथ त्यांच्या मागे येऊन म्हणायची, गोरक्षा बाळा, या रस्त्याला भीती तर नसेल ना, काही धोका तर नसेल ना, काही अडचण तर येणार नाही ना, कुणी आपल्याला काही त्रास तर देणार नाही ना, मला भीती वाटते. त्यावेळी गोरक्षाने उत्तर दिलं, गोरक्ष म्हणे वागुत्तर की महाराजा असता जडपड डर होता जो तो डर थोर काननी या आहे की. सांगितलं महाराज आता घाबरू नका म्हणे, तुम्ही इतका वेळ घाबरत होता हे योग्य होतं, आता घाबरू नका. का? घाबरण्याचं जे मुख्य कारण होतं ना, ते मुख्य कारण आता फार दूर टाकून दिलंय म्हणे. गोरक्षनाथांना अगोदर काही कळलंच नाही, मच्छिंद्रनाथांना अगोदर काही कळलंच नाही, तरी ते विचारायचे मला भीती वाटते. महाराज घाबरू नका, आता घाबरू नका, आता घाबरू नका, आता घाबरू नका. त्या मच्छिंद्रनाथांना नंतर लक्षात आलं याची बोलायची भाषा बदलली आहे म्हणे. काय अगोदर तो घाबरू नका म्हणायचा आणि हा आता म्हणतोय आता घाबरू नका, काहीतरी बिघडलेलं आहे म्हणे. मग महाराज मच्छिंद्रनाथांनी ती झोळी पाहिली, त्या झोळीत त्या विटेच्या आकाराचा एवढा मोठा दगड होता महाराज, दगड. तो दगड पाहिला मच्छिंद्रनाथांनी, जशी ती झोळी काढली जमिनीवर आपटवली महाराज, मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात केली, माझ्या झोळीतली वीट कुठं गेली म्हणे, कुठं गेली माझ्या झोळीतली वीट सांग म्हणे, माझी वीट मला पाहिजे, माझ्या झोळीतली वीट कुठं. रागाने ओरडले, कोणी फेकली? तो म्हणे मी फेकली म्हणे. ते कस तुला ओझ झालं होतं का म्हणे, माझ्याकडे होती, माझ्या झोळीत होती, माझ्या खांद्यावर ओझ होतं, तू का फेकलं म्हणे, हे काय अडचण होती तुला? मोठमोठ्याने जणू काय देवक्षोभ झाला असं ते मोठमोठ्याने ओरडू लागले, माझी सोन्याची वीट कुठं गेली, माझी सोन्याची वीट कुठं गेली, माझ्या पिशवीतलं सोनं कुठं, माझ सगळीकडे शोधू लागले महाराज. नुसते इकडे तिकडे मागे जातात, ज्या रस्त्याने आले त्या रस्त्याने मागे पळत पळत गेले, त्या रस्त्याने आजूबाजूला शोधू लागले, इकडे पाहतात तिकडे पाहतात, कुठं भेटेल कुठं भेटेल कुठं भेटेल. पुन्हा जमिनीवर बसतात, रडतात, पाय आपटतात, मोठ्यानं शोक करतात. कुठंतरी मातीत पडले असेल म्हणून जमीन उकरू लागले, जमीन उकरून पाहायची, सगळीकडे शोधू शोधू दमले महाराज. दगडा आड पडली की कुठं काय, डोंगरावरनं खाली गेली की काय, पाहून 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 दमले महाराज. आणि अगदी पिशाच्या समान मोठ्यानं हंबरडा फोडला, मोठमोठ्यानं उरडू लागले. गोरक्षापाशी शीघ्र येऊन म्हणे तू माझे नदीशी धन, तू कोण कोणाचा येऊन पाळतीने मिरवसी. गोरक्षनाथांच्या जवळ आले महाराज. आणि गोरक्षनाथांना म्हणू लागले, अरे गोरक्षा, म्हणे तू माझे न देसी धन, तू कोण कोणाचा येऊन पाळतीने मिरविसी. माझ्या झोळीतली ती वीट तू खुशाल फेकून दिली, टाकून दिली, तुला कोणी अधिकार दिला म्हणे? तुझ्या खांद्यावर काय ओझं होतं का ते? ना तुझ्या खांद्यावर ओझं होतं, ना तुझं त्याच्याशी काही कर्तव्य होतं. काय अधिकार आहे तुला ती वीट फेकून देण्याचा? का फेकून दिली? महाराज गोरक्षनाथाला राग आला आणि गोरक्षनाथ बोलू लागला, का हो महाराज, अहो परमार्थातली माणसं आपण, आपल्या घरचं वैभव हे हे लौकिकातलं वैभव आपलं वैभव नाही आहे. आपलं धन सर्वात मोठं परमार्थ, महाधन, सर्वात मोठं धन आपलं.
परमार्थ हे महाधन, परमार्थ हे महाधन,
परमार्थ महाधन,
परमार्थ हे
महाधन. जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण,
जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण.
हे व्हावया जतन, व्हावया जतन,
व्हावया जतन,
व्हावया जतन.
हे उपाय लाभाचे, हे उपाय लाभाचे, हे उपाय लाभाचे, काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने.
हे उपाय लाभाचे, उपाय लाभाचे, जोड
युक्त आहार विहार.